आधी शहीद हेमंत करकरे आणि नंतर बाबरी मशिदीवरून केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून प्रज्ञासिंग ठाकूरला मोठा झटका बसला. दोन्ही विधानावरून प्रज्ञासिंग ठाकूरला निवडणूक आयोगानं नोटीस बजावली आहे. नेमकं काय घडलं ते आपण पाहू.
आधी शहीदांचा अपमान,
आपको विश्वास करने में थोड़ी तकलीफ होगी, देर लगेगी, लेकिन मैंने कहा तेरा सर्वनाश होगा.
नंतर म्हणे बाबरीवर चढून ती तोडली.
मैं ढांचे पे चढ़ के तोड़ा था मैंने, और क्या बताऊं आपको.
और उसका गर्व है आपको?
अरे गर्व, भयंकर गर्व है मुझे.
साध्वी प्रज्ञाला भोवली फुशारकी. निवडणूक आयोगाकडनं प्रज्ञा सिंगला नोटीस. मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी असलेल्या साध्वी प्रज्ञासिंह यांना भाजपनं उमेदवारी दिल्यापासून रोजच नवे वाद निर्माण होत आहेत. शहीद करकरेंचा अपमान, त्यावरील माफी, त्यानंतर आता बाबरीवर वादग्रस्त विधान त्यांनी केलं. TV9 भारतवर्षच्या मुलाखतीत त्यांनी आपण स्वतः बाबरी पाडल्याचं आणि आपण केलेल्या कृत्याचा आपल्याला अभिमान असल्याचं सांगितलं.
मैं ढांचे पे चढ़ के तोड़ा था मैंने, और क्या बताऊं आपको.
और उसका गर्व है आपको?
अरे गर्व, भयंकर गर्व है मुझे.
प्रज्ञा सिंग यांनी हे वक्तव्य केलं आणि 24 तासांच्या आत निवडणूक आयोगानं त्यांना नोटीस बजावली आहे. आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी साध्वी प्रज्ञा यांना ही दुसरी नोटीस आहे. मात्र त्यांच्यावर याचा काहीही फरक पडलेला नाही. त्या आपल्या वक्तव्यांवर आजही ठाम आहे. दुसरीकडे त्यांच्या दाव्यावर सोशल मीडियावर सवाल उपस्थित केले जात आहेत. 1988चा जन्म सांगणाऱ्या साध्वी 4 वर्षांच्या असताना बाबरी तोडायला गेल्या होत्या का, असा सवाल राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केला. अर्थात देशाचे पंतप्रधान ज्यांच्या उमेदवारीचं समर्थन करतात त्यांना कशाचा काही फरक कसा पडेल? प्रज्ञा ठाकूर यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर देशभरातनं संताप निर्माण झाला असतानाही पंतप्रधान मोदी त्यांच्या उमेदवारीचं समर्थनच करताना दिसले. दरम्यान साध्वी प्रज्ञा सिंगला दोनदा नोटीस मिळाल्यानंतर छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. प्रज्ञा ठाकूर यांचं छत्तीसगडसोबत जुनं नातं आहे. भिलाईगडमध्ये त्या आपल्या बहिणीच्या नवऱ्याकडे राहत होत्या, तेव्हाही गुंडगिरी करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
परसों मैं पामगढ़ से लौट रहा था तो शैलेंद्र देवांगन का फोन आया कि वही महिला है जो मेरे छाती में चाकू घोपा था. फिर मैंने और लोगों से पता किया. कल भी जब गया था मैं वहाँ बिलाईगढ़ के टुंडरा में, तो वहाँ दर्जनों लोगों ने कहा हाँ यहाँ रहती थी अपने जीजा जी के यहाँ, और यहाँ वहाँ के लोग उसको बेहतर जानते हैं और वो चाकूबाजी की इसके भी गवाही है. इसका मतलब ये है कि ये प्रज्ञा ठाकुर आदतन अपराधी जैसा उनका व्यवहार रहा है। यहाँ 19 साल पहले यहाँ चाकूबाजी की थी, मारपीट की थी और थोड़े थोड़ी बातों में झगड़ा करती थी, तो झगड़ालू प्रवृत्ति शुरू से रही है।
खरं तर मालेगाव बॉम्बस्फोटात आरोपी असलेल्या प्रज्ञा सिंग यांना भोपाळमधनं उमेदवारी दिल्यापासूनच वादाला तोंड फुटलंय. त्यांच्याविरोधात दिग्विजय सिंग मैदानात असल्यानं काँग्रेसनं या उमेदवारीवरून गदारोळ केलाय. त्यानंतर त्यांनी स्वतः करकरेंविरोधात वक्तव्य केलं. त्यांना जो संताप निर्माण झालाय तो अद्यापही शमलेला नाही. त्यानंतर आता बाबरी मशीद पाडण्याच्या पराक्रमाचं केलेलं वर्णन यावरनं त्या वादात सापडलंय. तसंही भाजपमध्ये आधीच काही वाचाळवीरांची कमी नव्हती. याआधीही निवडणूक आयोगानं योगी आदित्यनाथ, मनेका गांधी यांना वादग्रस्त वक्तव्यावरनं नोटिसेस पाठवल्या. त्यात आता प्रज्ञा सिंहही सामील झाल्या. आता त्या आयोगाला काय उत्तर देतात आणि आयोग काय कारवाई करतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, TV9 Marathi.
करकरेंवरील वक्तव्यावर निवडणूक आयोगाकडे आपली बाजू मांडली आहे. काय म्हटलं तिनं ते आपण पाहूया. माझ्या वक्तव्याचा मीडियानं नकारात्मक असं हे वक्तव्य दाखवलं असं प्रज्ञा सिंगचं म्हणणं आहे. मी अभद्र भाषेचा वापर केला नाही असंही तिनं म्हटलं. मी कोणाच्याही भावना दुखावल्या नाहीत, शांतीभंगाचं काम केलेलं नाही, कारवाई माघारी घेण्याची मागणी केली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.